विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग, देशभक्तीनं वातावरण दुमदुमलं. 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर यड्राव येथे हर घर तिरंगा अभियानाचं औचित्य साधून भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो विद्यार्थी, शिक्षक, ग्रामस्थ, विविध सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. भारत मातेच्या जयघोषाने संपूर्ण गाव दुमदुमून गेला होता. हातात राष्ट्रध्वज घेतलेले विद्यार्थी, लहानग्यांचं पथक, देशभक्तीपर गाणी, घोषणांनी गावचा प्रत्येक कोपरा राष्ट्रप्रेमाने न्हालेला दिसून आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर म्हणाले, स्वातंत्र्य दिन हा केवळ एक उत्सव नसून आपला राष्ट्रीय कर्तव्याची जाणीव करून देणारा दिवस आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांना अभिवादन करावं. देशाबद्दल असणारे प्रेम हे सर्वांसमोर आलं पाहिजे. याकरिता आज ही तिरंगा रॅली काढण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दोन महिलांनी अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली पहलगाम हल्ल्यातील शहीद झालेल्या व्यक्तींना खऱ्या अर्थाने सिंदूर मिशनच्या माध्यमातून श्रद्धांजली वाहिली आहे. असं सांगत सर्वांनी हर घर तिरंगा अभियानात भाग घ्यावा असं आवाहन केलं. रॅली दरम्यान भारत माता की जय, वंदे मातरम, हिंदुस्थान जिंदाबाद अशी देशभक्तीपर घोषणा देत युवक व विद्यार्थ्यांनी परिसरात जोश निर्माण केला. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सचिन सूर्यवंशी, शशिकांत ढोणे, ग्रामपंचायत सदस्य हरीश नाईक, पोलीस पाटील जगदीश सपकाळ, औरंग शेख, मिथुन बिरंजे, विकास कोकाटे, अभिजित प्रभाकर, राजाराम माने, सदाशिव कोरवी, विनोद माने, रमेश पाटील, रणजित उपाध्ये, केशव धुमाळे, दीपक झुटाळ, प्रवीण नेमिष्टे, संभाजी निंबाळकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कुमार व कन्या विद्या मंदिर न्यू हायस्कूलचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी रॅलीत सहभागी झाले होते. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत राष्ट्रभक्तीची भावना रुजवण्याचा या रॅलीचा उद्देश होता, जो यशस्वीपणे साध्य झाला. ग्रामस्थांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद देत हर घर तिरंगा मोहिमेस पाठिंबा दिला. गावात एकतेचं, राष्ट्रप्रेमाचं व सकारात्मकतेचं वातावरण पाहायला मिळालं. मराठी S न्यूजसाठी यड्राव प्रतिनिधी, Marathi S news.